या लेक्चरमध्ये आपण स्पेलिंग कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. तर आज आपण लेटर ओ शिकणार आहोत. ओ कधी यूज करणार आणि आज स्पेशली आपण मराठीचे जे शब्द आहेत ते कसे आपण इंग्लिश स्पेलिंग बनवू शकतो हे पाहतो. यामध्ये इंग्लिश वर्ड्स नाही आहेत, कारण जेव्हा आपण इंग्लिशमध्ये ओ वापरतो ते वेगवेगळ्या पद्धतीने बदलते. सो आपण फक्त मराठी शब्द त्याची स्पेलिंग कशी बनणार, जे ओ कधी यूज करायचा आहे ते पाहतो. तर एक कान्या एक मात्रा जेव्हा असेल तेव्हा आपण ओ यूज करू. एक काना आणि एक मात्रा असेल तेव्हा ओ यूज करायचं. जसं की सो ह म स, आधी स लिहून घ्यायचा स, एक काना एक मात्रा म्हणजे आता आपल्याला काय वापरायचं ओ. त्याच्यानंतर ह आहे, ह लिहिल्यानंतर त्याच्यानंतर अजून एक शब्द तिथे आहे, अजून एक अक्षर तिथे आहे, तर त्यासाठी आपल्याला एच नंतर ए लिहिणं गरजेचं असतं. एच आणि एम असं लिहितो येत नाही, त्यासाठी आपल्याला एच नंतर ए लिहायचं आहे. सो ह आणि म, म वर शब्द तो संपला आहे, त्यामुळे आपल्याला इथे म नंतर ए लिहिण्याची गरज नाहीये. ओके, स, स म्हणजे एस, ओ, सो, ह, एच आणि ए म्हणून ह तयार होईल. सो ह म, अशा पद्धतीने आपण ओ या लेटरचा यूज करू शकतो जेव्हा एक काना एक मात्रा असेल तेव्हा. पुढचा शब्द आहे रोहन. र, र ऐकायला येतो त्यामुळे आपण हा लिहिणार आहोत आर. रो बनवण्यासाठी काय यूज करणार? ओ. हा झाला शब्द रो. नंतर आहे ह, परत एकदा ह नंतर के यूज करायचा आहे कारण त्यानंतर अजून एक अक्षर आहे जे आहे न. हे झालं रो ह. आणि न लिहिण्यासाठी काय यूज करणार आपण? एन. रो ह न. ओके, नेक्स्ट आहे मोना. म दिसतंय, म दिसतंय त्यामुळे आपण काय यूज करणार? एम, एन मो, एम ओ. हा झाला शब्द मो. ना, जेव्हा शब्द संपलाय त्याच्यानंतर एक काना आहे, जसं की नला एक काना आहे, नदा काना ना असं आहे, तेव्हा आपल्याला इथे ए वापरायचं, मो ना. आणि जेव्हा शब्द संपलाय पण काना नसेल तर आपल्याला तिथेच थांबायचं आहे, तिथे अजून ए लिहिण्याची गरज नाही. ओके, मो ना. पुढे आहे सोहा. स, स म्हणजे एस लिहिणार आपण. सो करण्यासाठी एस ओ, हे झालं सो. पुढे काय लागणार आहे? ख, ख म्हणजे एच, ख ला काना ठा झाला म्हणजे इथे पण काय घेणार आपण? एच नंतर ए, सो हा. ओके, सो नेक्स्ट वर्ड आहे जो. ज, ज म्हणजे काय घेणार आपण? जे. जो करण्यासाठी त्याला आपण लावणार ओ, हे अजून ना जो. आणि नंतर ग लिहिला, ग म्हणजे जी.
जो, ग. ओके, नेक्स्ट वर्ड आहे कोमल. क आहे म्हणजे आपण काय यूज करणार? के. क ला को करण्यासाठी आपल्याला ओ यूज करायचा. हे झालं को. म, म नंतर ल हे अक्षर सुद्धा आहे, मग आपल्याला एम सोबत ए सुद्धा यूज करायचा आहे. एम ए हे झालं म. आणि शेवटी आहे ल. ल म्हणजे नुसता एल घ्यायचा. ल ला काना नाहीये किंवा ल नंतर अजून एक अक्षर नाहीये, सो इथे आपल्याला ल नंतर ए घेण्याची गरज नाही. तिथे शब्द संपला, आपण तिथेच थांबा. लास्ट वन आहे सोनल. स, स म्हणजे एस. सो करण्यासाठी त्याला आपण ओ लावणार. न, न नंतर ल पण आहे, मग अशा वेळी ए यूज करायची. Correct. S O N A हे झालं सो, न आणि ल, लास्टला एल. सो अशा पद्धतीने तुम्ही स्पेलिंग बनवू शकता. आजच्या लेक्चरमध्ये आपण ओ हे लेटर कधी यूज करणार हे पाहतो. कधी यूज करणार? जेव्हा एक काना एक मात्रा असेल तेव्हा आपल्याला ओ यूज करायचे. जसे की काही शब्द आपण पाहिले, सो म म सो. स ला एक काना एक मात्रा नाही, आता आपल्याला एस नंतर ओ यूज करायचं. त्याच्यानंतर ख आणि म असे दोन अक्षर दिसतात. ख नंतर ए यूज करायचा कारण तो शब्द तिथे संपला नाही. त्याच्यानंतर म हे अक्षर सुद्धा आहे, सो त्यांना सेपरेट करण्यासाठी आपल्याला ए यूज करायचं, नाहीतर ते जोड शब्द होऊन जाईल. जसे मराठीत जोड शब्द आहे, इंग्रजीमध्ये जोड शब्द लिहिताना दोन कन्सोनंट्स म्हणजे दोन व्यंजन एकत्र दाखवले जातात. इथे ह आणि म एकत्र नाही, त्यांना सेपरेट करण्यासाठी आपल्याला ए यूज करायचा आहे. आणि म वर शब्द संपला, मग म नंतर ए घेण्याची गरज नाही. लिहिणार कधी? जर काना असेल तर. जसं की हा शब्द मोना, एम ओ हा झाला मो असा उच्चार. ना, नासाठी आपण एन ए घेणार. सो आपण शेवटी ए घेऊ शकतो जेव्हा गरज असेल तेव्हा. जर काना असेल त्या अक्षराला तेव्हा आपल्याला शेवटी ए यूज करायचा आहे. सो अशा पद्धतीने आपण आज स्पेलिंग कशी बनवायची ओ यूज करून हे पाहिलं. याची प्रॅक्टिस करण्यासाठी अनेक मराठी असे शब्द लिहून घ्या की ज्याच्यामध्ये एक काना आणि एक मात्रा असेल आणि हळूहळू त्याची स्पेलिंग बनवायला ट्राय करा.